उरुण इस्लामपूर व्यापारी महासंघाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन दीडशे रक्तदात्यांनी केले रक्तदान मागील काही महिन्यापासून अनेक रुग्णालयात रक्ताचा तुटवडा भासत असल्याने इस्लामपूर व्यापारी महासंघाच्या वतीने इस्लामपूर येथील काळा मारुती मंदिरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यामध्ये दीडशे रक्तदात्यांनी रक्तदान केल्याचे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष मोहन पाटील यांनी सांगितले यावेळी अध्यक्ष पाटील यांच्या हस्ते सर्टिफिकेट व भेटवस्तू देऊन रक्तदात्यांचा सन्मान केला यावेळी दत्ता फल्ले सुहास पाटील श्रीकांत पाटील बाहुबली वाकले विजय करांजकर उदय देसाई संजय कबुरे सहकार्य केले तर हे रक्तदान प्रकाश ब्लड बँक इस्लामपूर यांनी कलेक्ट केले यावेळी प्रकाश ब्लड बँकेचे संपर्क अधिकारी विनायक पाटील टेक्निशियन धनश्री जाधव शिवानी पाटील ब्लड बँक प्रमुख अभिजित पाटील उपस्थित होते वरुण इस्लामपूर व्यापारी महासंघातर्फे सामाजिक बांधिलकी या निमित्ताने आज येथे आपण रक्तदान शिबिर आहे अंदाजे एक शंभरहून अधिक रक्तदात्यांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे सामाजिक बांधिलकी व रक्ताचा तुटवडा यासाठी आमच्या अध्यक्ष मान्य मोहन पाटील नाना यांनी रक्ताचा तुटवडा याचं गांभीर्य ओळखून एक पंधरा दिवसापूर्वीच रक्तदान शिबिराचे नियोजन आखून रक्तदान शिबिर आज येथे संपन्न होत आहे अंदाजे एक शंभर रक्त संकलन येथे झालेलं आहे अजूनही जास्त होईल रक्तदात्यांचे व व्यापारी वर्गाचे मनापासून आभार मानतो धन्यवाद वरुण इस्लामपूर व्यापारी असोसिएशन अध्यक्ष मोहन नाना पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक सर्व सामाजिक कार्यक्रम आम्ही घेतोच रक्ताचा तुटवडा आहे ब्लड बँकेमध्ये असे एक पंधरा वीस दिवसापूर्वी बातमी आली ती पेपरला त्यानंतर लगेच नानानं इथंच मीटिंग घेतली आमची आणि म्हणले आपण काहीतरी करूया सोशल वर्कच्या माध्यमातून रक्तदान गोळा करूया त्यामुळे आजचं शिबिर यशस्वीपणे पार पडलेलं आहे शंभरच्यावर एक रक्तदाते येऊन रक्तदान करून गेलेत अजून पण सहा वाजेपर्यंत आहे तर एक चांगली गोष्ट आमच्या व्यापारी महासंघातर्फे झालेली आहे नमस्कार मी श्रद्धा उरुणीस्लामपूर व्यापारी महासंघाच्या आयोजित या रक्तदान शिबिरामध्ये मी रक्तदान केलेलं आहे खूप छान वाटतंय मला आणि एक सामाजिक बांधिलकी मी जपते याचा मला खूप अभिमान वाटतोय तर मी स्त्रियांना पण सांगू इच्छिते की त्यांनी सुद्धा स्वतःच्या तब्येतीची काळजी घेऊन जर त्यांना शक्य असेल तर नक्की रक्तदान करावं इथं खूप आपली काळजी घेतली जाते छान आपली तब्येतीची काळजी घेऊन आपलं रक्तदान घेतलं जातं यशस्वीपणे ते केलं जातं आणि घेतलंही जातं तर आपली एक सामाजिक बांधिलकी छानपैकी जपली जाते याचा खूप आपल्याला स्वतःलाच आनंद होतो आणि इतरांनाही आपण त्याचा आनंद देऊ शकतो मदतही देऊ शकतो तर याची काळजी घेऊन तुम्ही सगळ्यांनी नक्की करा आणि सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा